गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले पूर्वाताई, विवेक वळसे पाटील, सरपंचताई, संजयजी गवारी आहेत, प्रकाशराव आहेत, अनाळेताई, जगदाळेताई, उपस्थित सर्व गावातील प्रमुख मंडळी. आज तसं इकडं येण्याचा विषय म्हणजे मगाशी जसं सभापती संजय गवारींनी सांगितलं की दरवर्षी साहेब निवडणुका असो नसो तरी साहेब हे आवर्जून तुमच्या भागामध्ये पावसाळ्याच्या अगोदर किंवा पावसाळ्याच्या निमित्ताने येऊन जातात. छोटासा अपघात झाल्यामुळे आता थोडासा साहेबांना या ह्याच्यातून फिरणं, म्हणजे साहेब फिरायला लागले, तंदुरुस्त आहे, परंतु थोड्याशा काठी टेकवत यायचं ह्या बाकीच्या गोष्टीमुळं साहेबांनी सांगितलं तुम्ही एक चक्कर मारून या, लोकांच्या अडीअडचणी समजून घ्या. त्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत. तिथले काही प्रश्न जे आहेत ते समजून घेतले. आता हे सगळं करत असताना आज काही निवडणूक नाही, निवडणुकीला वेळ आहे, 2-3 महिने वेळ आहे. मध्ये लोकसभेची एक निवडणूक झाली, तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काही सहकार्य केलं त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. इतके वर्ष तुम्ही नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या मागे आपण सर्वजण भरभक्कमपणाने उभे राहिलेला आहात. म्हणजे कुठलीही काउंटिंग सुरू झालं की मताची पेटी कुठून फुटते, इकडल्या भागातून फुटते आणि 8-10 हजाराचं लीड हे हमखास साहेबांच्या मागे तुमच्या सगळ्यांच्या वतीने उभं राहिलेलं असतं. त्यात तुमच्या आडिवरे गावचं सुद्धा योगदान मोठं आहे. 30 तारखेला, 30 किती 2000 माळींची घटना 14ला 30 तारीख, म्हणजे ती तसं पाहायला गेलं तर आपल्या जीवनातली एकदम अतिशय दुःखद अशी घटना. आता तिला जवळजवळ 10 वर्ष पूर्ण होते येणार आहेत या 30 तारखेला. त्या वेळेससुद्धा या भागामध्ये ज्या वेळेस ती घटना घडली त्याच्यानंतर साहेबांनी एक आपल्याच घरातली घटना अशी समजून तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे, साहेब कसून उभे राहिले, तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि आज माळीण गावाचं पुनर्वसन हे साहेबांच्यामुळं झालं. इतक्या लवकर पुनर्वसन कुठल्याही गावाचं होत नाही आणि त्याचं एक मॉडेल आज महाराष्ट्रामध्ये तयार झालं. म्हणजे ज्या ज्या वेळेस अशा कुठल्या आता परवा ज्या घटना घडल्या त्यावेळेस माळींच्या धर्तीवरच गावांची पुनर्वसन करण्याची धोरण ध्येय धोरणं ठरली गेली. त्यामुळे इतकं बारकाईने लक्ष साहेबांचं ह्या आपल्या आदिवासी भागामध्ये आहे. आता मधल्या काळामध्ये तसं पाहायला गेलं तर साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बरोबरीने साहेबांनी म्हणजे साहेबांनी काम झालं, परंतु काही लोकांच्या मनात असं आलं की पवार साहेबांनी का सोडलं, असं आलं ना तुमच्या लोकांच्या मनात आहे ना थोडंसं मनामध्ये, का नाही आहे?
आहे आहे. आहे.
तर त्याचं कारण मीमांसा काय कळली का नव्हती कळली? नाही कळली. मग तुम्हाला खटकलं होतं साहेबांनी सोडलेलं? खटकलं होतं का नव्हतं खटकलं? काय तुम्हाला कळू द्या ना थोडंसं.
खटकलं.
खटकलं, हा जरा मनमोकळेपणाने बोला की जरा थोडंसं. त्याच्यामुळं असं आहे विषय जो खटकला तुम्हाला तो सगळ्यांना थोडा थोडा खटकला, परंतु त्याच्या मागचं कारण जे आहे ते आंबेगाव तालुक्यातल्या जनतेच्यासाठी. आता तुम्ही परवा कालच एक प्रश्न उपस्थित झाला, कळलं तुम्हाला? नाही कळला?
नाही इकडे.
बाळासाहेब थोरात मंत्री काँग्रेसचे आहेत, माहिती आहे? बाळासाहेब थोरात संगमनेरचे, त्यांनी एक पत्र दिलं, बऱ्याच ठिकाणी व्हायरल झालेले ते पत्र, तुमच्या इकडं पण पाठवायची व्यवस्था करतो.
हा.
त्यांनी काय पत्र दिलं माहिती आहे का, की आता आपल्याकडं सध्या बोगदा करायचा आहे. कुठं बोगदा करायचा?
बोरघर.
बोरघरच्या तिथून. आणि ते पाणी कुठं न्यायचं आहे? नगरला न्यायचंय. कुठं न्यायचं?
नगर.
जर तो बोगदा खाली झाला आणि नगरला पाणी गेलं तर तुम्ही ज्या काही जमिनी दिल्या, तुमचं जे काय योगदान आहे ते काय होईल? मातीमोल होईल का नाही व्हायचं? आणि केवळ त्या प्रश्नासाठी साहेबांनी त्यावेळेस, लक्षात आलं का, पवार साहेबांना सोडलं आणि अजितदादांच्या बरोबर गेले. कारण त्यावेळेस एक वर्षापूर्वी घडलेली घटना आहे, कधी कधी एक वर्ष होत आलं त्याला. आणि त्यावेळेस झालेला निर्णय लोकांना आम्ही सांगितला, पण लोकांना तो निर्णय पटत नव्हता. म्हणले अशा एवढ्याशा गोष्टीसाठी काही साहेब पवार साहेबांना सोडणार नाहीत, असं लोकांच्या मध्ये त्याची चर्चा होती. परंतु ते जे पत्र आलं बाळासाहेब थोरातांचं, त्या पत्रामुळं सगळ्यांचे डोळे उघडले गेले का साहेब जे सांगत होते एक वर्षापूर्वी ते सत्य होतं. कारण हे जे पाणी आहे त्यांचा डाव होता त्याच्यामध्ये, आणि त्या डावामध्ये सगळ्यात जो महत्त्वाचा वाटा होता ते रोहित पवार, जे साहेबांचे कोण आहेत? नातू आहेत, पुतणे नाही, नातू. नातू लोक काय सांगतात, शरद पवार साहेबांचे मानसपुत्र कोण?
नातू नातू.
वळसे पाटील साहेब, बरोबर ना?
बरोबर.
असं सांगतात ना, तुम्हाला तसंच वाटतं. परंतु त्याच्यापेक्षा नातू जास्त लाडका. नातू लाडका असतो का नसतो? मग त्या नातवाच्या हट्टासाठी सगळ्यासाठी ते पाणी, आज मला सांगा, जर आपलं जर पाणी गेलं तर काय परिस्थिती होईल?
परिस्थिती किती बिकट होईल, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या योगदानावर आज खाली पाणी गेलं आणि तुमच्यासाठी सुद्धा तुमच्या ज्या उपसा सिंचन योजना ज्या आहेत, ज्या करण्याच्या आहेत, बोरघरची उपसा सिंचन योजना आहे, त्या सगळ्याला मान्यता गेल्या आठवड्यामध्ये मिटिंग झाली आणि ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता मिळालेली आहे आणि ती मिटिंग होऊ नये आणि याला मान्यता देऊ नये म्हणून केवळ हा सगळा अट्टहास होता. तुम्ही हे सगळं समजून घेतलं पाहिजे, समजून घ्यावं हे सांगण्यासाठी मुद्दाम तुम्हाला समजून सांगायला आलो, कारण की ही गोष्ट सगळ्यांना काही माहिती नाही आणि त्याचे मग परिणाम काय होतात आपण सगळं म्हणतो. नामदार वळसे पाटील साहेबांनी एवढे वर्ष आमच्यासाठी भरपूर काही केलं, पण हे सगळं करत असताना आमचं अतूट नातं वळसे पाटील साहेबांशी आहे हे पण तुम्ही म्हणता, पण तरी तुम्ही म्हणता का आम्हाला काहीतरी खटकलं, बरोबर आहे ना? त्यामुळे त्याचं स्पष्टीकरण हे होणं गरजेचं होतं. आता जरी तुमच्या स्पष्टीकरण झालं, तुम्हाला काही पटलं का नाही पटलं ते, हा हे बघा, ते पत्र यांच्याकडे आहे, हे पत्र दाखवा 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 ना. हा, हे पत्र जे आहे हे पत्र अशा पद्धतीने पत्र आलेलं आहे आणि या पत्रामुळे आपल्या सगळ्या आदिवासी भाग किंवा आंबेगाव तालुका याच्यामध्ये मोठी अडचण होणार होती आणि ती मीटिंग झालेली आहे आणि त्याचे निर्णय लागलेले आहेत. आपल्या ज्या काही योजना होत्या उपसा सिंचन योजना, त्याला सुद्धा मान्यता मिळालेली आहे आणि तो बोगदा रद्द झालेला आहे. तो बोगदा आता काय होणार नाही आणि तेवढ्याच कारणासाठी साहेबांनी हा कठोर निर्णय घेतला, छातीवर दगड ठेवून घेतलेला निर्णय येतो. साहेबांनी जो निर्णय घेतलाय खूप त्यांना वेदना त्या निर्णयामुळे झालेल्या आहेत, परंतु एका बाजूला जनता आणि एका बाजूला पवार साहेब असा विषय असताना ते कात्रीत सापडले होते, परंतु त्यांनी जनतेसाठी, तालुक्यातल्या मतदारांसाठी हा निर्णय घेतला. आज लोकांनी त्यांना नावं ठेवली, आपल्याच भागातल्या नाही ठेवली, सगळ्या महाराष्ट्रात पण बोलले का पवार साहेबांना सोडून गेले, पण त्यांना काय माहिती का हा प्रश्न किती महत्वाचा आहे. आज सगळं राखरांगोळी होईल आपल्या तालुक्याची, होईल का नाही होणार? त्यामुळे तो निर्णय घेतलेला आहे, त्याचा सगळ्या व्हॉट्सॲपवर याच्यावर त्याच्यावर तो आलेला आहे. त्याचं तुम्ही सगळ्यांनी थोडंसं बारकाईने लोकांमध्ये त्याची जनजागृती करणं महत्वाचं आहे.
आपण नगरला पाणी देतो किती
नगरला पाणी नगरला चालूच आहे पाणी आपलं.
नगरला पाणी
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही चांगला प्रश्न उपजला. हा जो आहे ना, आपण नगरला पाणी देतो, कॅनलनी देतो. तर त्यांचं म्हणणं काय होतं माहिती आहे का, आपलं जे धरण आहे ना, त्या धरणात पाणी साचत जातं, बरोबर ना? साहेबांचं काय म्हणणं होतं, तुम्हाला आमचं ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ना बाहेर पडणारं, त्या बाहेर पडणाऱ्या पाण्याच्या वरतून तुम्ही बोगदा करा आणि ते पाणी घेऊन जा, त्याचं आमचं काही हरकत नाही. तर त्यांचं म्हणणं काय आहे, बोगदा कुठं करायचा? खाली. खाली म्हणजे कुठं? बोरघरच्या तिथं. तळाला जर बोगदा केला आणि ते जर पाणी निघालं तर किती दिवसात खाली होईल धरण?
भरणार नाही, नाही भरलेलं उपसून जाईल. वरचं जे पाणी आहे ते गेलं तर आपल्याला काय अडचण आहे का? आपलं पाणी आपलं साबूत राहील, राहील का नाही? असं जे याच्या वरचं जे पाणी गेलं तर आपल्याला काय अडचण आहे का? साहेबांची हरकत नाही, साहेबांनी पत्र दिलं होतं तसं वरचं पाणी जाऊ द्या, परंतु त्यांचं म्हणणं होतं वरतून नको, आम्हाला खालून द्या. आणि तेच बाळासाहेबांच्या त्या पत्रामध्ये आहे का बोगदा जो झाला पाहिजे तो आमचा खालून झाला पाहिजे आणि आम्हाला बाकीचा त्याच्यासाठी आमचा
नगर जिल्ह्याला पाणी मिळालं पाहिजे बाकीच्या तालुक्याला.
आम्ही आता एवढ्या वर्ष जमिनी कोणी दिल्या?
नगर जिल्हा सगळ्या धरणातलं पाणी नगर जिल्ह्याला चाललंय.
जमिनी कोणी दिल्या?
आपणच दिलं.
आणि पाणी पहिला
पाणी खाली त्यांना पाजायचं आपण, खाली त्यांना पाणी पाजायचं, वरती आपण जाऊ द्या.
साहेब मग मला एक सांगा, आता साहेबांनी घेतलेला निर्णय बरोबर का चुकीचा? तुमच्या सगळ्यांच्यासाठी बरोबर घेतलाय का चुकीचा घेतलाय? मान्य आहे ना हे?
तर त्या प्रकारचे आमचे काय आता शेतकरी.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.